हाय, हॅलो, नमस्ते. Awaj News Network मी काजल तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आपण आता आहोत शहापूरमध्ये. शहापूर तालुक्यामध्ये हजारोच्या संख्येने रोज नागरिक प्रवास करत असतात. शहापूरमधील मुख्य रस्त्यावर आपण आहोत आणि हा रस्ता आहे तो आसनगाव स्टेशनला जातो, त्याचबरोबर मुंबई नाशिक हायवेलाही इथून जाताना रस्ता आहे. हजारो संख्येने लोक इथून प्रवास करत असतात आणि आपण बघू शकतो माझ्या मागे किती मोठ्या प्रमाणात खड्डा पडलेला आहे. जर एखादी गाडी यामध्ये जर जोरात आपटली तर मोठ्या प्रमाणात मोठं नुकसान होऊ शकतं, मोठ्या प्रमाणात अपघात होऊ शकतो. एकंदरीतच काही महिन्यांपूर्वी आपण या रस्त्यांच्या अवतीभोवती म्हणजे जे खड्डे आहेत त्या खड्ड्यांच्या अवतीभोवती आपण रांगोळी काढली होती, सुशोभीकरण केलं होतं आणि प्रशासनाला त्याचबरोबर जे लोकनेते आहेत त्यांना आपण प्रश्न विचारला होता की तुम्हाला आता तरी जाग येईल का, परंतु अनेक महिने उलटून गेलेले आहेत, त्यांना काही जाग आलेली आपल्याला दिसत नाहीये. OPRMCच्या माध्यमातून या रस्त्याचे जे रस्त्याचे आहे तो निधी मंजूर झालेला आहे आणि ह्या रस्त्याचं काम जे आहे ते जिजाऊ कंस्ट्रक्शनला देण्यात आलेलं आहे. कंट्रॅक्ट निघूनही 6 महिने झालेले आहे, परंतु जिजाऊ जे कंस्ट्रक्शन आहे ते रस्ता बनवत का नाहीये, प्रशासन याच्याकडे लक्ष देत का नाहीये, लोकप्रतिनिधी झोपलेत का, असे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. काही महिन्यांपूर्वी ज्या म्हणजे रस्त्याचं जे आहे ते नारळ फोडून भूमिपूजन देखील आमदार दौलत दरोडा यांनी केलेलं होतं. एवढं सगळं असताना देखील या रस्त्याचं काम होत का नाहीये, प्रशासन शांत का बसलंय, नेमका अडथळा येतोय कुठं, असे अनेक प्रश्न नागरिकांना पडलेले आहेत.